सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. श्री दत्तमंत्र व त्याचे फायदे. अत्यंत प्रभावी व सर्व संकटातून तारून नेणारा दत्त महाराजांचा मंत्र म्हणजे श्री गुरुदेव दत्त हा होय. हा जप सुरू करा आणि दिवसभरात कमीत कमी 30 मिनिटे तरी हा जप करावा. हळूहळू जपसंख्या आणि वेळही वाढवावा. एखादी गंभीर समस्या असेल तर त्यासाठी 45 मिनिटे आपण श्री गुरुदेव दत्त हा जप करावा. मग हळूहळू हा जप 2 तास करण्याचा प्रयत्न करावा. हळूहळू सरावाने हा जप 4 तास करावा, जेणेकरून पितृदोषामुळे जर आपल्या आयुष्यात काही गंभीर समस्यांना आपल्याला जर सामोरे जावे लागत असेल तर नारायण नागबळी किंवा कालसर्प शांती किंवा त्रिपिंडी श्राद्ध ह्या मंत्राच्या जपाबरोबर करावे. जन्माला येणाऱ्या प्रत्येक जीवास काही ना काही पितृदोष असल्यामुळे त्या व्यक्तीला त्या दोषाच्या प्रभावामुळे संतती नसणे किंवा विवाह होत नसणे, कौटुंबिक कटकटी इत्यादी समस्या निर्माण झालेल्या असतात. आणि ह्या सर्व प्रकारच्या समस्यांवर एकच मुक्तीचा मार्ग म्हणजे दत्त महाराजांचा श्री गुरुदेव दत्त हा जप. हा जप करणाऱ्यांच्या भोवती एक प्रकारचे संरक्षक कवच ढाल प्रदान करतो हा मंत्र व पूर्वजांमुळे होणाऱ्या त्रासापासून आपल्या सगळ्यांचे रक्षण करतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.